तथागत भगवान बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार अभिवादन. त्याचप्रमाणे सदा पूजनीय भिक्खू संघ, आजच्या भिक्खू संघामध्ये ज्येष्ठ भारतामध्ये बुद्धगया मुक्ती आंदोलनाचं नेतृत्व करणारे राष्ट्रीय अध्यक्ष बुद्धगया मुक्ती आंदोलनाचे भदंत आनंद महास्थवीर, भारतातील अखिल भारतीय भिक्खू संघ महाराष्ट्राचे मार्गदर्शक भदंत बुद्धघोष महास्थवीर, आमचे नेहमीचे सहकारी भदंत आनंद महास्थवीर, भदंत आर्य सारीपुत्र स्थवीर, भदंत चंद्रमणी स्थवीर जे अमरावती भिक्खू संघाचे सचिव आहेत, आणि उपस्थित सर्व भिक्खूगण आणि भिक्खुनी संघ. बुद्धगया मुक्तीच्या बाबतीमध्ये व्यवस्थितरित्या आंदोलन कसं आणि बौद्धांचा स्वतंत्र कायदा का पाहिजे यावर उहापोह झालेला आहे आणि उहापोह झाल्यामुळे मी अधिक काही बोलणार नाही. तरी पण हे जे आंदोलन आहे हे आंदोलन कर करण्यापूर्वी आपण काही गोष्टी भारतातल्या ध्यानात घेतल्या पाहिजे. भारतामध्ये सम्राट अशोकाचं शासन होतं, त्या कालावधीमध्ये चौऱ्याऐंशी हजार बौद्ध स्तूप होते आणि चौऱ्याऐंशी हजार बौद्ध स्तूप असल्यानंतर आज एकमेव आपण बुद्ध बौद्ध बौद्ध तीर्थस्थळ जे आहे बुद्धगया, सारनाथ, लुंबिनी, कुशीनगर एवढ्या स्थळांना आपण ओळखतो. मग चौऱ्याऐंशी हजार बौद्ध स्तूप गेले कुठे? म्हणजे भारतामध्ये प्रतिक्रांती, क्रांती आणि प्रतिक्रांती जी झाली त्यामध्ये ब्राह्मणवादी व्यवस्थेने पुष्पशुंगाने अनेक बौद्ध मंदिराचं हिंदूकरण केलं. मग कोण्या कोण्या तुम्हाला तुम्ही विषय लक्षात घ्या की कोणत्या कोणत्या बुद्धविहारासाठी आपण आंदोलन करू. महाराष्ट्रामध्ये एक मराठवाडा विद्यापीठ मागण्यासाठी आम्हाला पंधरा वर्षे घालवावं लागली, तर खरंच भारतामधले चौऱ्याऐंशी हजार बुद्धविहार मागण्यासाठी बौद्धांना किती आंदोलनं करावं लागतील आणि ते कसे प्राप्त होतील आणि ते प्राप्त होऊही शकतात. आपला नकारात्मक दृष्टिकोन नसला पाहिजे. भारतामध्ये बुद्धगयाचं जे महाविहार आहे, बाबासाहेब जेव्हा ब्रह्मदेशामध्ये भाषणाला गेले, ब्रह्मदेशामध्ये भाषण असताना तिथे धम्मप्रचारासाठी बाबासाहेबांनी आवाहन केलं की भारतामध्ये धम्मप्रचाराला कोण येईल, तर त्यावेळेला गुरुचंद्रमुनी तेरा चौदा वर्षाचे होते आणि भारतामध्ये धम्मप्रचारासाठी बाबासाहेबांच्या आव्हानावर आले. हा इतिहाससुद्धा आपण लक्षात घेतला पाहिजे. आणि त्याच सभेमध्ये अनागारिक धर्मपाल पण होते आणि त्यांनी जेव्हा म्हटलं की भारतामधली जी बुद्धाची भूमी आहे तिथे जाऊन आपण काम करायला पाहिजे, यासाठी कोण येईल, तर मग बाबासाहेबांच्या आव्हानामुळे गुरुचंद्र म्हणजे आपल्या अनागारिक धर्मपालांच्या जे श्रीलंकेचे होते त्यांच्या आव्हानामुळे आपल्या भारतामध्ये कुशीनगरमध्ये गुरुचंद्रमुनी आले. त्यानंतर बुद्धगया बुद्धगयाचं महाविहार जिथे बुद्धांना ज्ञानाची प्राप्ती झाली ते शोधायचं होतं, पण तिथं एक मातीनं ढाकलेली मातीनं बुजवलेली किंवा ढाकलेली एक टेकडी होती. अनागारिक धर्मपाल म्हणतात की मैं जब बोध गया में आया तब खोजने जब गया, मैंने जब नक्शा देखा और नक्शा देखने के बाद पता चला कि या तो बुद्ध जहाँ बुद्ध को ज्ञान प्राप्त हुआ वो स्थल है ही नहीं. तो लोगों को पूछा कि या बुद्ध गया महाविहार कहाँ है, बौद्ध स्तूप कहाँ है? तो उन्होंने कहा या तो ऐसा कुछ नहीं है. तो वह एक एक तिथे एक प्रकारची हे चालत होती, परंपरा निर्माण झाली होती की त्या मातीच्या टिल्ल्यावर लोक दगड मारायचे आणि दगड मारून मग काय करायचे की तिथं तेल टाकायचे आणि तेलिया बाबा म्हणून ते प्रसिद्ध होतं. मग यासाठी आलन आंदोलन कोण करल? छप्पनच्या नंतर त्रेसष्टमध्ये जगदीश काश्यप पंडित नेहरूंचे मित्र होते, जे भारतीय भिक्खू ओबीसीमधले आणि ओबीसी वर्गातून असलेले जगदीश काश्यप यांनी विषय मांडून अनागारिक धर्मपालांनी तिथे गेल्यानंतर त्या टेकडीच्या खाली स्वतःच्या पैशाने खोदलं आणि मग आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटनं काम केलं. तेव्हा कुठं बुद्धाची चोटी दिसायला लागली, म्हणजे महाबुद्ध बुद्ध महाबोधी महाविहाराची, आणि तिथून ते आंदोलन चालू झालं. मग या आंदोलनामध्ये अखिल भारतीय भिक्खू संघ काम करत होता, ज्यामधले महाराष्ट्रातले अत्यंत विद्वान त्यागी चांगले भिक्खू सदानंद महास्थवीर आणि मेदनकर मेद सावंगी मेदनकर या लोकांनी प्रयास फक्त फक्त डेलिगेशन भेटून प्रति प्रतिनिधी भेटून शासनाला पाठपुरावा केला इथपर्यंत. आणि मग काय झालं की पाठपुरावा केल्यानंतर पंडित नेहरूच्या वेळेला अनागारिक धर्मपालांच्या प्रयत्नाने, भारतीय दोन तीन भिक्खूंच्या प्रयत्नाने तिथे ॲक्ट निर्माण झाला आणि तिथे तेव्हापासून भिक्खू राहायला लागले, काही हिंदू काही बौद्ध. हे गोष्ट तेवढीच सत्य आहे की बौद्ध, जैन, ख्रिश्चन, शीख, ख्रिश्चन जर सोडले शीख, हे लोक आपण हिंदू कायद्यामध्येच मोडतो, हे आपण तेवढंच लक्षात ठेवलं पाहिजे. आणि हे आपण जर लक्षात ठेवलं तर यानुसार आपण बौद्ध जरी असलो तरी त्या बाबासाहेबांच्या कायद्यामुळे आपण हिंदू आहोत. मग पर्सनल लॉ पाहिजे, हा वेगळा विषय, मी थोडक्यामध्ये बोलणार कारण टाईम नाही, तो गीत गायनवाले लोक आले. आणि मग काय झालं की तिथे पंडित नेहरूंनी एक ॲक्ट बनवला, तिथे बिहारच्या शासनाचंही काम आहे. लालू प्रसाद यादवच्या काळामध्ये लालू प्रसादांनी म्हटलं होतं की इथं बौद्धच नाहीत बिहारमध्ये, आणि खरंच आहे, तिथे बिहारलाही बौद्ध नव्हते. त्यावेळेला भदंत आनंद महास्थवीर आणि त्यावेळेचे अध्यक्ष भंते ससाई, भंते ससाईला सारेच जण ओळखतात, पण भंते ससाईमुळे बौद्धांचं नुकसान झालं हे कोणाला माहीत नाही.
भंते ससाईमुळे भारताचं नुकसान झालं, त्याला काय. आताचं उदाहरण तुम्हाला सांगतो, दीक्षाभूमीवर अध्यक्ष असल्यानंतरही सुद्धा त्यांनी तिथे जे गाड्यांचं म्हणजे ज्याला आपण काय पार्किंग पार्किंगला रोखलं नाही. आणि आपला तिथला बौद्ध त्यांनी सुद्धा एवढा मोठा नागपूरमध्ये प्रचंड समुदाय ते पूर्ण त्या तिथला जो महानगराचा प्रशासन आहे त्याच्यावर उलटून गेला नाही. मग हे आपला अलगर्जीपणा म्हणा किंवा आपली असमर्पित भावना म्हणा किंवा बाबाचे आपण बाबासाहेबांचे अनुयायी नाही, ढोंगी अनुयायी आहोत, हा या त्याच्यातला भाग बोलण्याचा खूप बोलण्याचा विषय नाही. बुद्धगयाचा प्रश्न असा आहे की ते आंदोलनामध्ये मंदिर ॲक्ट जो निर्माण झाला त्याच्यामध्ये तो ॲक्टमध्ये बदल करणं आहे की पदेन अध्यक्ष कलेक्टर राहू नये, सारे बौद्ध असले पाहिजे आणि बौद्धाचं प्रशासन असलं पाहिजे, देखरेखीसाठी कलेक्टर असावा. इथपर्यंत पाठपुरावा भंते आनंद यांनी केला. पण आंदोलन मग आंदोलनाच्या मागण्या झाल्या तेव्हा लालू प्रसाद मुख्यमंत्री असताना हे गोष्ट पुरी करण्यासाठी इथं बुद्ध बौद्धच नाही तर धम्मदीक्षा समारोह घडवून आणले. आणि मग घडवून आणल्यानंतर एकोणनव्वद नव्वदच्या दरम्यान पहिला टप्पा झाला तेव्हा मैकुराम नावाचा एक डी I जी होते आणि त्या डी I जीने धम्मदीक्षा समारोह ग्रहण केला आणि तेव्हा कुठं तिथं बौद्ध झाले आणि प्रॉपर बौद्ध प्रॉपर बौद्ध दिखाने के लिए इन लोगों ने क्या किया कि धम्मदीक्षा समारोह लिया और सारे नकली भिक्खू बनाए, दारू पीने वाला भिक्खू, बदमाश भिक्खू, गुंडे भिक्खू, सारे, और उन लोगों को भिक्खू साबित किया, बौद्ध साबित किया. ये काम ससाई भंते ने किया, उसका नेतृत्व आनंद भंते ने किया. असली को नकली भिक्खू बनाया, नकली को असली. त्याचा परिणाम हे झाला की आंदोलन चालता चालता यांच्यामुळे तिथे आपल्या महाराष्ट्रातला एक भिक्खू आपल्या महाराष्ट्रातला एक भिक्खू काय बनला, एक भिक्खू तिथे सेक्रेटरी बनला. आणि सेक्रेटरी बनल्यानंतर त्यांनी ज्या पद्धतीनं नऊ वर्षात काम करायला पाहिजे होतं ते काम केलं नाही. त्यांचं नाव आहे प्रज्ञाशील भिक्खू, प्रज्ञाशील नावाचे भिक्खू. म्हणजे मला हे म्हणायचं आहे त्यांनी पाहिजे त्या प्रमाणात जर काम केलं असतं तर आज त्या कमिटीमध्ये पूर्ण बदल झाला असता. भंतेजींनी ते पद घेतलं नाही, त्यांना खासदारकीचा ऑफर दिला होता तेही घेतलं नाही आणि अल्पसंख्याक आयोगचे सदस्य बनले नाही. मग हा मुद्दा जेव्हा ससाईकडे गेला तर ससाई भंतेंनी काय केलं की भाजपाचं सरकार असताना अल्पसंख्याक आयोग, अल्पसंख्याक आयोग काय, तिथे बौद्ध, मुस्लिम या सर्वांचे काय असते, सदस्य असते आणि त्याला केंद्रीय राज्यमंत्र्याचा दर्जा भेटते. जसे आपले केंद्रीय मंत्री कोण आहे, केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले, तर त्यांना असं प्रलोभन दिलं गेलं की तुम्ही बुद्धगया मुक्ती आंदोलन सोडा आणि केंद्रीय राज्यमंत्रीपद घ्या अल्पसंख्याकचं. लाल बत्तीची गाडी भेटली, बाबाजी खुश झाला ससाई, आणि ससाई खुश झाल्याबरोबर आंदोलन सोडून दिलं आणि तेव्हापासून ते म्हणजे बंद खात्यात पडलं. तेव्हापासून बंद खात्यात पडलं. त्या आंदोलनाची जबाबदारी पुन्हा ससाई यांनी भंतेंनी घेतले. त्या सर्व एक्क्याण्णवच्या आंदोलनापासून भंतीसोबत मी आहे, भंतीसोबत आहे, ससाईसोबत नाही.
ससाईला त्यावेळेला मी भांडलो, बऱ्याचदा भांडलो, फक्त जय भीमचं नाटक करते आणि जय भीमच्या नाटका नाटकाखाली पहिले काँग्रेसचा प्रचार केला, आता भाजपाचा प्रचार करते. यामध्ये आपल्या आपली हे सांगायची गरज हे की आंदोलन जर त्यांनी सुरळीत चालवलं असतं, पहिल्यांदा धोका दिला ससाईजींनी कुठे म्हणजे बुद्धगया मुक्ती आंदोलनामध्ये बदल झाला. आनंद म्हणते आणि बुद्धगया मुक्ती आंदोलनामध्ये भूमिका अमरावतीच्या लोकांची जास्त आहे. अमरावती लोका अमरावतीच्या लोकांनी एवढा त्रास घेतलेला आहे. सर्वात जास्त आंदोलनामध्ये दिल्ली असो, अमरा दिल्ली असो, बुद्धगया असो, पटना असो, आंदोलनातून पैसा, लोक, बाया, माणसं कुठून गेले? अमरावती जिल्ह्यातून, अकोला जिल्ह्यातून गेले. हे मानावं लागेल. एक बाई तर अकोल्याची सहा महिन्याचं लेकरं घेऊन आली होती, सहा महिन्याचं लेकरू. आणि त्या त्या वेळेला काय होते की आपल्या आपल्या अमरावती म्हणजे विदर्भातल्या लोकां लोकांची जी भूमिका आहे खूप सशक्त आहे. सशक्त असूनही आमचा नेतृत्व करणारे लोक नाही. आता नेतृत्व करणाराच जर विकला तर, आणि मग त्याच्या या बुद्धगया मुक्ती आंदोलनाच्या पहिले, ससाईच्या पहिले किंवा भदंत आनंद यांच्या पहिले महाराष्ट्रातले एक भिक्खू होते, त्याच्यावर कोणाचं लक्ष नाही. डी संघरक्षित नावा नावाच्या भिक्खूने महाबोधी विहारात जाऊन पिंडीवर पिंडीवर अक्षरशः अक्षरशः त्यांनी लाताने पिंडीला तडवलं तुडवलं आणि पिंड फोडून टाकली महादेवाची. त्याचं नाव कोणाला माहीत आहे? फक्त भंतेजीला माहीत आहे. कोणाला? बुद्धघोष भंतेंना. कारण बुद्धघोष भंते तिथं राहायचे. त्यावेळेला त्यांनी आंबेडकरी विचाराचा प्रचार केला तर त्यांना गोळी लागलेली आहे. गोळी, बंदूकची गोळी मारता मारता म्हणजे त्याच्या पुढचे जे टोक असते त्या ते त्याचं कापल्या गेलं पोट. कोणाचं? भंतेचं. आताही दाखवू शकतात पोटाला किती मोठा घाव आहे. पा महाराष्ट्राच्या भिक्खूची भूमिका. आणि तिथे ते पाच सहा वर्ष राहिले. मग इथे भारतामध्ये आले, महारा महाराष्ट्रात आले बुद्धगयातून. कोण? भंते बुद्धघोष. त्यावेळेला त्यांनी म्हणजे काय सोडलं? बुद्धगया सोडलं. मग तिथे आपले एक भिक्खू ब्राह्मणांना त्यांनी मारामारी केली ब्राह्मणासोबत, आणि ब्राह्मणासोबत मारामारी करून त्या पिंडीला फेकून दोन तुकडे करून तिथून त्यांनी हकलून लावलं. आणि मग त्यांच्यावर केस झाली, त्यांना मारामारी झाली. आणि महाराष्ट्राच्या भिक्खू महाराष्ट्राचे भिक्खू वर्सेस बौद्ध आणि तिथले हिंदू यांच्यातली झगडा झाला. त्याच्यातून आंदोलनाची सुरुवात झाली. आणि आंदोलनाची सुरुवात ससाईच्या पहिले डी संघरक्षित नावाच्या एका भिक्खूने नागपुरात नागपूरच्या एका भिक्खूने केली आणि अमरावतीच्या अमरावतीचे लोक आणि नागपूरच्या लोकांनी केली. पण झालं काय की आपल्याला विकण्याची खूप सवय आहे.
आणि विकण्याची सवय असल्यामुळे काय झालं, या ससाईजवळ होते पैसे भक्कम, त्यांना काय म्हटलं की डी संघरक्षित जी आप ये तीस हजार रुपये ले लो और ये आपके बाद मैं आंदोलन में बैठूंगा. आणि तिथून त्यांना राजनीतीची सुरुवात केली. म्हणजे आपल्या लोकांचं आंदोलन त्यांना डावडलं. एवढी संपत्ती जापानमधून मागितली, पैसा मागितला, कधी शिक्षणासाठी दारं खुले केले नाही, मेडिकल कॉलेज काढलं नाही त्यानं, म्हणजे दवाखाना काढला नाही, आणि त्यानं कधी जमीन विकत घेऊन लोकांसाठी नोकरीचे दारं उघडे केले नाही, इंजिनिअरिंग कॉलेज काढले नाही, आणि लोकाला जयभीम म्हणून नुसतं फसवलं आणि आताही सुद्धा फसवण्याचं काम आहे. तर डी संघरक्षितला डी संघरक्षित नावाच्या भिक्खूंनी तीस हजार रुपयात आंदोलन विकलं आणि तेव्हापासून ससाईंनी उचललं. मग भंतेजींनी त्यांना सोडलं, बुद्धगया मुक्ती आंदोलनातून काढलं, अध्यक्षपदावरून काढलं, आता ते दीक्षाभूमीचे अध्यक्ष आहे. आणि अशा अवस्थेतली विकणारं जर नेतृत्व असेल तर आम्ही बुद्धगया मुक्ती कधीही करू शकत नाही. आणि कायदा तर खूप दूरची गोष्ट राहिली. कायद्यासाठी दोन पद्धती आहे. मुंद्रे सरांनी सांगितलं की मुंद्रे सरांनी सांगितलं की आंदोलन आमच्या सत्तेमध्ये बौद्ध जात बौद्धांचे खासदार नाही, पण मला वाटते बौद्धांचे खासदार जरी नसले तर इथे आपले गेले का, आपले मार्डीकर गेले का, मार्डीकर गेले असेल. आपल्या अमरावतीतून मार्डीकर आहे, मार्डीकर खोडकेबाईच्या जवळचे कोण आहे, खोडकेबाईच्या जवळचे अजित अजित पवार आहे, आणि अजित पवार भाजपामध्ये आहे. आपल्या विदर्भातल्या महाराष्ट्रातल्या खासदाराच्या घरोघरी जाऊन जर आपण आंदोलन केलं की तुम्ही प्रायव्हेट बिल मांडा, सरकारी बिल मांडा, तुम्ही सत्तेमध्ये आहे, एक तर सरकारी बिल मांडावं लागेल, एक तर प्रायव्हेट बिल मांडावं लागेल. आणि आंदोलन करून जर आम्ही प्रायव्हेट बिल मांडलं तर आम्ही बौद्धांचा कायदाही मिळू शकतो, बुद्धगयाही मिळू शकतो. आता राहिली आपली तयारी आंदोलनाची. आंदोलन करता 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 आमच्या इथल्या लोकांना राजकीय लाभ घेतले. तो आता जो नितीन राऊत आहे तो दर्या उचलत जाय आंदोलनातनी, सुलेखाताई कुंभारे ॲडव्होकेट आनंद भंतीच्या मागं मागं फिरत जात जाय, ससाई भंतेच्या मागं मागं फिरत जाय. हे आंदोलन करून या लोकांनी राजनीती मिळवली. हे जर आंदोलन तुम्ही स्वतःच्या लाभासाठी करत असाल तर याने बाबासाहेबाचा बुद्धाचा उद्देश पूर्ण होणार नाही. हे करण्यासाठी आम्हाला सातत्याने उभं राहावं लागेल, किंबहुना आम्हाला बलिदान द्यावं लागेल आणि आमच्या येणाऱ्या भविष्याच्या पिढीसाठी आम्हाला मराची तयारीसुद्धा ठेवावं लागेल. मग भिक्खू असेल, गृहस्थ असेल, पैसा द्यावा लागेल, वेळ द्यावा लागेल, टाईम द्यावा लागेल. नेहमी बुद्धगयातनी तुम्ही पा बुद्ध बुद्ध जयंतीला कोण जाते, सारे महाराष्ट्रातले लोक, हिंदी भाषिक लोक नसते. हिंदी भाषिक लोकांना आम्ही तयार करण्यासाठी तयार आहोत. आम्ही गावगावामध्ये जातो.
आपण माझ्या वेळेच्या अभावी मी इथं थांबतो. मला असं म्हणायचं आहे, पुन्हा आपल्याला आंदोलनाची दिशा देण्यासाठी अमरावतीतून एवढे मोठे चांगले लोक आहेत. इथे समजा आक्रोश संघटना आहे, इथे समजा आक्रोश संघटना जर उभी झाली आणि आक्रमक संघटना उभी झाली, त्याच्यानंतर माजी सैनिक जर उभे झाले आणि सर्वात म्हणजे म्हणजे ज्याचा दम पाहिजे पैसेवाला वर्ग आणि पैसेवाला त्यांच्यामध्ये स्वतः काम करण्याचं स्पिरिट आहे, असे म्हणजे आपले गुणवंत देवपारे साहेब उद्योजक जे या कामामध्ये पुढे असतात. आणि सर्वात महत्त्वाचं बाबासाहेबाच्या अपेक्षेचे प्राध्यापक आपल्याजवळ आहेत, बुद्धी देणारे आहेत, धन देणारे आहे, असे सारे मंडळी त्याच्यामध्ये आपल्यामध्ये नगरसेवक आजचे स्वागत स्वागताध्यक्ष गोडनाने साहेब, आपले मंगेश मनोरे, त्याच्यानंतर ओंकारजी वानखेडे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बौद्ध संघटनेचे धम्मचारी संघवीर. आज त्यांना आपण बोलायला टाईम मिळाला नाही, कारण टाईमच नाही. याचं कारण आहे गाण्याचं बंधन. आमचा समाज झाला आहे की गाण्याचा प्रिय. मी म्हणत नाही गाणे ऐकले पाहिजे, गाण्यानंही क्रांती होते, पण लक्षात घ्या की आम्ही आम्ही जे बौद्ध आहो हे बौद्ध म्हणजे ज्याला संस्कृतीप्रिय बौद्ध पाहिजे नाही तर समजूतदार बौद्ध पाहिजे, याचा विचार करून आम्ही बऱ्याच गोष्टी ध्यानात घेतल्या पाहिजे. अधिक न बोलता मी थांबतो. एवढं चांगलं आंदोलनाची दिशा देण्यासाठी जर एवढे लोक तयार झाले ना, आपण काही करू शकतो. आणि मला गॅरंटी आहे, हे जर भिक्खू उभे झाले आणि तुम्ही जर झाले, मला गॅरंटी काय शंभर एक हजार टक्के गॅरंटी आहे की अमरावतीचा समाज, विदर्भाचा समाज उभा झाला तर आपण भारतालाही सुद्धा जिंकू जिंकू शकतो. या शब्दाने माझ्या शब्दाला पूर्णविराम देतो. भवतु सर्व मंगलम.
आप देख रहे हैं Lord Buddha T V.